आपण पाहत आहात महाराष्ट्र नवी दिल्ली संघटनेच्या वतीने माधवीताई जोशी यांना पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात मावळ लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार भावी खासदार माधवीताई जोशी यांना मतदारसंघात मोठा पाठिंबा आणि प्रतिसाद मिळताना दिसतोय पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली या संघटनेच्या वतीने आज कर्जत येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात सौ माधवीताई नरेश जोशी यांना संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला यावेळी असंख्य महिलांनी आपली उपस्थिती दाखवली आणि महिलांनी आपल्या समस्या भावी खासदार सौ माधवीताई जोशी यांच्याशी मांडल्या माधवीताईंनी युवती महिलांच्या समस्या जाणून घेतल्या व आपल्याकडून पुरेपूर मदत सहकार्य मिळेल असे आश्वासन दिले मावळ लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार भावी खासदार सौ माधवीताई जोशी यांचं समाजकार्य त्यांचं समाज, समाज प्राप्ती काम पाहता त्यांना मावळ लोकसभा मतदारसंघात पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली महाराष्ट्र प्रदेश अंतर्गत कर्जत येथील कार्यालयात असंख्य महिला व पदाधिकारी यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला यावेळी प्रदेश अध्यक्ष यांनी थोडक्यात मार्गदर्शन केले तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाच्या वतीने बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार भावी खासदार सौ माधवीताई जोशी यांनी महिलांच्या अडी अडचणी यांच्यावर चर्चा करून आश्वासन दिले यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर साळोखे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री किशोर शितोळे प्रदेश कमिटी अध्यक्ष श्री रतन लोंगळे जिल्हा सेल अध्यक्ष श्री कृष्णा पवार जिल्हा सेल गणपत हिंदोळा पांडू निरगुडा लक्ष्मण सांबरी महादू शेंडे रायगड जिल्हा कमिटी श्याम देशमुख अशोक देशमुख

करायची आहे कशासाठी तर आमच्या ज्या समस्या आहेत मोठ्या आहेत का आपण बोललोय का की दहा मजली बिल्डिंग पाहिजे आम्हाला बांधून काय रस्ते पाणी लाईट आणि आमचं आरोग्य एवढ्या समस्या आहेत आपल्या हे जर आपल्याला व्यवस्थित मिळालं नाही तर पुढे आपलं काय आपल्या मुलांचं भवितव्य काय आहे बरोबर आहे ना आता जर आपण बघितलं तर आपल्या कर्जत मध्ये आणि खालापूरमध्ये मध्ये आपल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या बंद पडत आहेत आपली जी आता मुलं आहेत ती पुढे शिकायला जाणार कुठे आपली तेवढी परिस्थिती आहे का की आपण प्रायव्हेटमध्ये घालू त्या फी भरू नाही त्यामुळे आत्ता जर आपल्याला हे सगळी परिस्थिती बदलायची असेल तर योग्य तो निर्णय घ्यायचा आहे दादांनी जर तुम्हाला मार्गदर्शन केलेलंच आहे आणि जेवढ्या जास्त संख्येने आपण मतदान करू कारण एक महिला एका महिलेचं दुःख समजू शकते त्याच्यामुळं आत्तापर्यंत आपल्याकडे कोणीही महिला म्हणून आलेलं नाही आहे बरोबर आहे ना कोणी प्रतिनिधी म्हणून आपला कर्जतचा किंवा पनवेलचा कोण आले का आपल्याकडे कि तुमच्या समस्या काय आहेत आतापर्यंत कोणीही जाणल्या नाहीये त्याच्यामुळे मी आता खेडेपाड्यांमध्ये फेकलेली आहे बऱ्यापैकी लोकांनी मला बघितलं असेल खंडसला झुकरेवाडी माहीत असेल तिकडे मी गेलेली आहे तर तिकडची सुद्धा ज्या महिला आहेत त्यांचा एकच आहे की आत्तापर्यंत आपल्याला महिला उमेदवार मिळाली नाही जर तुम्ही असं काम करत असाल तर नक्कीच आमचा तुम्हाला सपोर्ट असणार आहे तर तुमच्या ज्या काही समस्या असणार आहेत त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करते की फक्त एक खुर्ची आपल्याला एका अधिकारासाठी पाहिजे की आपण संसदेमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये आपण एक साधं उदाहरण घेऊया जर आपल्याला ग्रामपंचायतमध्ये जायचं असेल किती डॉक्युमेंटची लिस्ट देतात आज या उद्या या परवा या बोलतातच ना का कारण आपल्याकडे हक्काचं माणूस नाहीये की तो पुढे जाईल आणि सांगेल की बाबा हे डॉक्युमेंट आहेत आणि माझ्या महिलेचं काही काम असेल ते पूर्ण कर असं बोलणार कोण आहे का नाही मग एवढं आपण अत्याचार का, का सहन करायचा याच्यासाठी हा आवाज उठवलेला आहे आणि याच्यासाठी आपण उमेदवारी मिळवली आहे आपण कोणी नाही आहे सामान्य घरातलंच आहोत तुमच्यासारखीच मी सुद्धा आहे शेतकरी कुटुंबातील फक्त आपण जो एरिया फिरलो आपण जे आपला जिल्हा फिरलो त्याच्यामध्ये एकच निदर्शनास आलं की आमच्या ज्या आदिवासी वाड्या आहेत ठाकूरवाड्या असतील किंवा डोंगरावरची घरं आहेत त्यांच्याकडे आतापर्यंत कोणीही लक्ष दिलं नाही किती आपले मृत्यू झाले असतील डिलेवरीमध्ये किती बाळं आपली हवली असतील आत्तापर्यंत सरकारने याच्यावरती काही उपाययोजना काढली नाही त्याच्यासाठी आपल्याला आता एकजूट व्हायचं आहे एक तुमची छोटी बहीण काही माई आता कोणी असेल मावशी हे असं आहे आणि आपण एकच विचार करायचा आहे की आपली जी निशाणा आहे आहे ॲटोरिक्षा याच्यावरती मतदान करायचंय का जर एक ताई उभी आहे आणि आपल्याला गर्व आहे की जर निवडून आलो तर आपलं इतिहासामध्ये नाव जाणार आहे की पहिली महिला खासदार होणार आहे आपल्या कर्जतची हा आपल्याला अभिमान आहेच ना मोठ्या अभिमानाने सांगू पाहुण्यांकडे गेल्यानंतर आमची आहे खासदार आम्ही त्यांच्याशी बोलून आलोय बरोबर आहे ना त्यामुळं आता एकच आहे की जोपर्यंत आपल्याकडे सत्ता येत नाही तोपर्यंत आपले जे प्रश्न आहे ते आपण सोडवू शकणार नाही त्यामुळे योग्य निर्णय घ्या आणि योग्य पटनावरती प्रेस करायचंय फक्त क्षणिक सुखासाठी किंवा दहा पाच रुपयासाठी आपल्याला आपलं मत विकायचं नाही एकच विचार करायचा की आपल्या भूमितव काय त्याचा विचार कोण करा आता जे खासदार कोण आहेत आपल्याला खासदारकी आपले आत्ताचे कोण आहेत खासदार माहिती आहे आपल्याला कोणाला का माहित नाही कारण ते आपल्याकडे आत्तापर्यंत कधी आलेच नाही आणि पहिल्यांदा आपला जो सत्य बातमीसाठी बघत राहा महाराष्ट्र न्यूज